नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण वर्ण म्हणजे काय पाहिले होते. आता आपण त्या वर्णांचे प्रकार पाहणार आहोत. तर पहा, मराठी भाषेत एकंदर पन्नास मूळ वर्ण आहेत आणि या वर्णांची स्वर, स्वरादी, व्यंजने आणि विशेष संयुक्त व्यंजने या चार प्रकारात विभागणी करण्यात आलेली आहे. तर आता आपण एक एक प्रकाराची सविस्तर माहिती पाहूयात. तर प्रथम पहा स्वर. स्वर तर ज्या वर्णांचा उच्चार स्वतंत्रपणे होतो त्यांना स्वर असे म्हणतात. म्हणजेच ज्या वर्णांचा उच्चार दुसऱ्या वर्णाच्या मदतीशिवाय होतो त्याला काय म्हणतात? त्याला स्वर असे म्हणतात. तर मराठी भाषेमध्ये एकूण चौदा स्वर आहेत, ते पुढीलप्रमाणे आहेत. पहा, अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ऋ, ए, ऐ, ऐ, ओ, ऑ, औ हे चौदा स्वर मराठी भाषेमध्ये आहेत. त्यानंतरचा प्रकार पाहूया, तो म्हणजे स्वरादी. आता स्वरादी म्हणजे काय? तर ज्या वर्णांच्या उच्चाराआधी स्वराचा उच्चार करावा लागतो त्यांना स्वरादी असे म्हणतात. तर पहा, इथं हा अनुस्वार आणि विसर्ग आहे. ह्या अनुस्वाराला बिंदू देखील म्हणतात. तर काय होतं, तर बिंदू आणि विसर्ग किंवा अनुस्वार आणि विसर्ग यांचा उच्चार स्वतंत्रपणे करता येत नाही. त्याच्या उच्चारापूर्वी स्वराचा उच्चार करावा लागतो आणि या स्वरादींना परवर्ण असेही म्हटले जाते. अनुस्वारासाठी बिंदू हा शब्द संस्कृतमध्ये प्रचलित आहे. आता पाहूया आपण वर्णमालेतील तिसरा प्रकार व्यंजने. तर पहा, मराठी भाषेत एकूण चौतीस व्यंजने आहेत. व्यंजने पूर्ण उच्चाराची नसतात, तर ती अपूर्ण उच्चाराची असतात आणि हे दर्शवण्यासाठीच त्यांचा पाय मोडून ती लिहिण्याची पद्धत आहे. तर पहा, तो तो मी दाखवलेला आहे उदाहरण क, ख इत्यादी. तर पाय मोडून ही व्यंजने लिहिली जातात. व्यंजनांच्या पूर्ण उच्चारासाठी स्वरांची मदत घ्यावी लागते. उदाहरणार्थ क ह्या व्यंजनामध्ये अ मिळवलं की क हे अक्षर तयार होते. आता आपण व्यंजनांचे वर्गीकरण पाहूयात. तर पहा पहा एकूण व्यंजने आहेत चौतीस. तर पहा, ह्यातील क क च ट त प या वर्गातील व्यंजने पहा. यातील पहिली दोन जी असतात त्यांना कठोर वर्ण म्हणतात आणि दुसरी दोन जी असतात त्यांना मृदू वर्ण असे म्हणतात. तर जी पाचव्या नंबरला असतात त्यांना म्हणतात अनुनाशिके. न्य, य, न, न, म ही काय आहेत? अनुनाशिके आहेत. त्याचबरोबर इतर जी व्यंजने आहेत ती आहेत य, र, ल, व, श, स, स, ह, ळ. अशा प्रकारे ही चौतीस काय आहेत? व्यंजने मराठी भाषेमध्ये प्रचलित आहेत. त्यानंतर आपण पाहूयात विशेष संयुक्त व्यंजने. यामध्ये पहा, क्ष आणि ज्ञ ही दोन व्यंजने येतात. ह्यांना विशेष संयुक्त व्यंजने म्हटलेले आहेत, कारण हे व्यं ही व्यंजने मुळात पहा एकापेक्षा दोन व्यंजनांनी किंवा तीन व्यंजनांनी बनलेली आहेत. आता क्ष बघा, क अधिक क्ष, क मध्ये काय येतं? क अधिक श क्ष होते. त्याचप्रमाणे ज्ञ मध्ये बघा, द अधिक न अधिक य. म्हणूनच हे मूल ध्वनीसुद्धा ह्यांना म्हणत नाहीत, कारण हे काय होतात बघा, हे मुळातच काय आहेत? संयुक्त व्यंजने आहेत. त्यांच्यामध्ये इतर व्यंजने मिळवून ती व्यंजने तयार झालेली आहेत. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वर, स्वरादी व्यंजने आणि विशेष संयुक्त व्यंजने म्हणजे काय व त्याची उदाहरणे पाहिली. पुढील व्हिडिओमध्ये आपण काय पाहूया तर अर्धस्वर, उष्मे, घर्षक आणि महाप्राण यांचा अभ्यास करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. Thank you.